पंढरपूरच्या भाविकांसाठी पालकमंत्री जयकुमार गोरे यांची टीम प्रत्यक्ष ग्राउंडवर काम करण्यासाठी सज्ज झाली आहे.
संतांच्या सर्व पालखी मार्गावरील भाविकांना देण्यात येणाऱ्या सुविधांची कामं अंतिम टप्प्यात आली असून राज्याचे ग्रामविकास मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांची मंत्रालयातील टीम ग्राउंडवर पाहण्यासाठी आली आहे. या टीमनं पालखी मार्गावर अंतिम टप्प्यात असलेल्या कामाच्या प्रगतीवर समाधान व्यक्त केलं. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी प्रत्येक पालखी मार्गासाठी जबाबदार विभाग प्रमुख नेमले आहेत. दरम्यान राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज्यमंत्री जयकुमार गोरे यांच्या टीमनं संत निवृत्तीनाथ महाराज पालखी मार्ग, संत एकनाथ महाराज पालखी मार्ग, निळोबाराय महाराज पालखी मार्गावरील भाविकांच्या सुविधांची पाहणी केली. ग्रामविकास विभागानं मंजूर केलेल्या रस्त्यांची कामं सुरू असून या कामांची देखील पाहणी विशेष कार्यकारी अधिकारी दादासाहेब कांबळे यांनी केली. स्वतः पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पालखी मार्गावर चार दौरे केले असताना या कामाची प्रभावी अंमलबजावणीसाठी विशेष कार्यकारी अधिकारी दादासाहेब कांबळे, विशेष कार्यकारी अधिकारी महादेव घुले यांनी दोन्ही पालखी मार्ग पिंजून काढून धावता दौरा केला. त्यांच्या समवेत अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, जिल्हा परिषदेचे प्रकल्प संचालक सुधीर ठोंबरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव, गटविकास अधिकारी सुशील संसारे, डॉक्टर अमित कदम आणि इतर अधिकारी उपस्थित होते. प्रकल्प संचालक सुधीर ठोंबरे यांनी तिन्ही पालखी मार्गावरील सर्व कामांची माहिती या टीमला दिली.